आपलं Aditi learning dot com या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी, Class - fifth यामध्ये page number eleven Say Yes or No याचे हार्ड वर्ड पाहणार आहोत. चला तर मग हार्ड वर्ड बघूया. पहिला शब्द आहे complete. C O M P L E T E, complete म्हणजे पूर्ण करा. दुसरा शब्द आहे to make. T O M A K E, to make म्हणजे बनविणे. तिसरा शब्द आहे meaningful. M E A N I N G F U L, meaningful म्हणजे अर्थपूर्ण. चौथा शब्द आहे green. G R double E N, green म्हणजे हिरवा. पाचवा शब्द आहे wheels. W H double E L S, wheels म्हणजे चाके. सहावा शब्द आहे got. G O T, got म्हणजे मिळाले. सातवा शब्द आहे parrot. P A double R O T, parrot म्हणजे पोपट. आठवा शब्द आहे crow. C R O W, crow म्हणजे कावळा. नववा शब्द आहे sparrow. S P A double R O W, sparrow म्हणजे चिमणी. दहावा शब्द आहे duck. D U C K, duck म्हणजे बदक. अकरावा शब्द आहे crane. C R A N E, crane म्हणजे करकोचा. बारावा शब्द आहे squirrel. S Q U I double R E L, squirrel म्हणजे खार. तेरावा शब्द आहे mouse. M O U S E, mouse म्हणजे उंदीर. चौदावा शब्द आहे lion. L I O N, lion म्हणजे सिंह. पंधरावा शब्द आहे cat. C A T, cat म्हणजे मांजर. सोळावा शब्द आहे dog. D O G, dog म्हणजे कुत्रा. सतरावा शब्द आहे bird. B I R D, bird म्हणजे पक्षी. अठरावा शब्द आहे vehicles. V E H I C L E, vehicle म्हणजे वाहन. एकोणीसावा शब्द आहे motorbike. M O T O R B I K E, motorbike म्हणजे मोटारसायकल.
विसावा शब्द आहे aeroplane. A E R O P L A N E, aeroplane म्हणजे विमान. एकविसावा शब्द आहे bicycle. B I C Y C L E, bicycle म्हणजे सायकल. बावीसावा शब्द आहे toys. T O Y S, toys म्हणजे खेळणे. तेविसावा शब्द आहे balloon. B A double L double O N, balloon म्हणजे फुगा. चोवीसावा शब्द आहे kite. K I T E, kite म्हणजे पतंग. पंचवीसावा शब्द आहे tricycle. T R I C Y C L E, tricycle म्हणजे सायकल रिक्षा. सव्वीसावा शब्द आहे now. N O W, now म्हणजे आत्ता. सत्तावीसावा शब्द आहे including. I N C L U D I N G, including म्हणजे समाविष्ट करून. अठ्ठावीसवा शब्द आहे leader. L E A D E R, leader म्हणजे नेता किंवा पुढारी. एकोणतीसावा शब्द आहे assign. A double S I G N, assign म्हणजे नेमून देणे. तिसावा शब्द आहे guess. G U E double S, guess म्हणजे तर्क करणे. एकतीसावा शब्द आहे suitable. S U I T A B L E, suitable म्हणजे योग्य. बत्तीसावा शब्द आहे allowed. A double L O W E D, allowed म्हणजे सहमती दिली. तेहतीसावा शब्द आहे fly. F L Y, fly म्हणजे उडणे. चौतीसावा शब्द आहे say quack quack. S A Y Q U A C K Q U A C K, say quack quack म्हणजे क्वॅक क्वॅक आवाज करणे. असे एकूण चौतीस शब्द आहेत विद्यार्थी मित्रांनो. शब्द चांगल्या तऱ्हेने वाचा, वारंवार वाचा, लिहून काढा, जेणेकरून ते तुम्हाला पाठ होतील. चॅनल आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.